माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी जय येथील बोरी नदीच्या पुलावरून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत असतानाही पुलावरील वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून दुचाकीवरून जाताना दुचाकी चालक तरुण वाहून गेल्याची घटना रविवारी सकाळी 10च्या सुमारास घडली. घटनास्थळाला तहसीलदार विनायक मगर यांनी भेट दिली असून वाहून गेलेल्या युवकाचे नाव रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार, वय 27. संपूर्ण तालुक्यात शनिवारी सायंकाळी 7 पासून सुमारे 2 तासांपेक्षा जास्त मुसळधार पाऊस पडला. यामुळे बोरी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी येऊन अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी बोरी नदीच्या पुलावरून वाहत होते. या पाण्याच्या प्रवाहातून दुचाकीवरून पूल पार करीत असताना पाण्याच्या प्रवाहासोबत रेवणसिद्ध बिराजदार हा तरुण दुचाकीसह वाहून गेला. रेवणसिद्ध हा बबलाद गावाकडून दुधनीकडे जात असल्याचे सांगण्यात आले. घटनास्थळाला अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर व महसूल पथकाने भेट देऊन माहिती घेतली असता त्या युवकाचा शोध घेण्याचे काम सुरू असून अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये याची नोंद करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.